2 दिवसापूर्वी उत्तम मोहिते यांची निर्घृण हत्या झालेली आहे. उत्तम मोहिते हा माझा दलित महासंघाचा सांगली जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत होता. अतिशय हरहुन्नरी, धाडसी असा हा कार्यकर्ता होता. लक्षवेधी आंदोलनानं सर्वांचं लक्ष वेधून घेणारा कार्यकर्ता होता. परंतु त्याची निघृण हत्या झाली आणि ही अतिशय दुर्दैवी घटना घडली. त्याच्या श्रद्धांजलीच्या निमित्तानं मी आज इथं आलो आणि ज्या लोकांनी भावना व्यक्त केल्या त्याच्यामध्ये मला असं समजलं की जवळपास 59 ते 60 लोकांचे मर्डर ह्या 10-11 महिन्यामध्ये सांगलीत झाले. म्हणजे साधारण महिन्याला सहा सहा हत्या होत आहेत आणि पोलीस प्रशासन गेल्या 11 महिन्यामध्ये काहीही करू शकलेलं नाही. उत्तम मोहितेसारखा एक चळवळीतला कार्यकर्ता, त्याच्या वाढदिवसा दिवशी इथं हत्या होते, ही गोष्ट पोलीस प्रशासन किती अपयशी ठरलंय हे सिद्ध करणारी गोष्ट आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की या सगळ्या 60, 59, 60 ज्या हत्या झालेल्या आहेत, पोलीस प्रशासनाच्या कुचकामी धोरणामुळे झालेल्या आहेत. आणि म्हणूनच दलित महासंघाच्या हटके स्टाईलनंच या सांगलीमध्ये आम्ही लवकरच आंदोलन करतोय आणि त्या आंदोलनाचं नाव आहे फाशी आंदोलन. या आंदोलनामध्ये आम्ही ढिसाळ कारभार करणाऱ्या पोलीस प्रशासनालाच फाशी देणार आहोत आणि उत्तम मोहिते यांच्या न्यायाची सुरुवात या अपयशी पोलीस प्रशासनाच्या फाशी आंदोलनानंतरच आम्ही सुरुवात करतोय. मी आशावादी आहे की उत्तम मोहिते यांना न्याय मिळावा, त्याच्या कुटुंबियाला न्याय मिळावा, या दृष्टीनं पोलीस प्रशासनानं कठोर पावलं उचलली पाहिजेत. निष्पाप लोकांच्यावरती गुन्हे दाखल करू नयेत या दृष्टीनेही प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. मी व्यक्तिशः पाहिलं की सतीश मोहितेच्या मुलांना अडकवण्याचं काहीतरी कटकारस्थान झालं होतं. एक दोन पोलिसांची नावं आहेत की जे पोलीस इथं दिवसाढवळ्या हप्ते गोळा करणारे फंटर म्हणून सगळीकडे ओळखले जात आहेत. तर ही सगळी गोष्ट पोलीस प्रशासनाला अपमानित करणारं, बदनाम करणारी जी मंडळी आहेत त्यांच्यापासून SPनी सावध राहायला पाहिजे. थोड्याच वेळात SP साहेबांना आम्ही भेटायला निघालेलो आहोत. त्यांनी वेळ दिलेला आहे. त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करू. पण पोलीस प्रशासनाचा निषेध म्हणून फाशी आंदोलन सांगलीमध्ये होणारच. श्रद्धांजलीच्या निमित्तानं अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना माझ्या लक्षात असं आलं की सांगलीमध्ये राजरोसपणानं अवैध धंदे सुरू आहेत. विशेषतः गांजाचं विक्री सुरू आहे आणि ही विक्री चक्क पोलीस स्टेशनच्या बाजूलाच होते. म्हणजे पोलीस स्टेशनच्या बाजूला दारू विक्री होत असेल, गांजा विक्री होत असेल आणि पोलिसांना हे माहीत नसेल, यावर माझा तर विश्वास नाही.